सह्याद्रीच्या डोंगर रांगेत अनेक वैशिष्ट्यपूर्ण प्रदेश आहेत. त्यातीलच एक म्हणजे पवन मावळ. या प्रांतात निसर्गाची मनसोक्त उधळण पाहायला मिळते. उंच डोंगर, दडकी भरणारे उभे कडे, दऱ्याखोऱ्यातून वाहणारे पाणी, धबधबे अशा संपूर्ण वातावरणामुळे पर्यटकांची पावले साहजिकच या भागात वळतात. याच पवन मावळात मराठ्यांच्या इतिहासातील अनेक महत्त्वाचे किल्ले आहेत. त्यातीलच एक म्हणजे तुंग किल्ला उर्फ kathingad. आपली आजची भटकंती तिथेच. बोईसरवरून संध्याकाळी निघालो खोपोलीच्या दिशेने. दादरला आलो. दादरवरून खोपोलीकडे जाताना भयान गर्दी. प्रवासाचा पहिला पडाव माझा इथूनच चालू झाला. खोपोलीवरून आमच्या ग्रुपची बस होती. ती थेट तुंगदुर्गाच्या पायथ्याशी जाणारी आहे, म्हणून खोपोलीपर्यंत ट्रेनने प्रवास.
मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि आपण दाखल झालो आहोत तुंगवाडी या गावामध्ये. आणि आजचा आपला टार्गेट आहे 12 मावळातील तुंग किल्ला, ज्याला लोहगडाचं रक्षण कर्ता असेही म्हटले जातं.
तुंगदुर्गावर येण्यासाठी 3 वाटा आहेत. पहिली वाट गुसलखांब फाटा, दुसरी ब्राह्मणोली ते केवरे मार्गे, तिसरी तुंगवाडीच्या दिशेने. आम्ही मात्र तुंगवाडीवाली निवडली होती. जर तुम्हाला इथे यायचं असेल तर लोणावळा अगदी जवळचं स्थानक. पुढे तुंग गावापर्यंत पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करा.
आता मस्त चहा वगैरे घेऊ आणि आपल्या भटकंतीला सुरुवात करूया. आपली बरीच मंडळी आहे.
सकाळचं वातावरण अगदी ताजं तवानं करणारं होतं. रात्री हलकासा पाऊस होऊन गेला होता इथे. गाव त्याच्या कामाला लागण्याच्या तयारीत होतं. तुंगदुर्गाच्या डोक्यावरून मस्त पावसाचे ढग वाहत आहेत.
तुंग गावातून प्रवासाला सुरुवात केली. वाटेत कारवीचं दर्शन झालेलं आहे. सह्याद्रीमध्ये आपण नेहमी फिरत असताना कारवीचं दर्शन हे होतच असते. तर 7 वर्षांनी एकदा याला फुलं येतात. तर आता जांभळ्या कलरची फुलं आलेली आहेत याला.
सह्याद्रीमध्ये फिरत असताना आपल्याला मुख्यतः 4 प्रकारची कारवी पाहायला मिळते. त्यातील ही जांभळ्या कलरची कारवी म्हणजे हिला जांभळ्या कलरची फुलं येतात. तिथून पुढे चालत येऊन आपण पोचलो मारुतीरायाच्या मंदिरापाशी.
5 मिनिटाची पायपीट केली, मारुतीरायाचं दर्शन झालं. मारुतीरायाचं दर्शन घेऊन आपण आपल्या पुढच्या प्रवासाला लागूया.
मंदिराच्या बाजूला भला मोठा झाड आणि दगडी शिल्प पाहायला मिळाली. नेमका त्या दगडी शिल्पाचा संदर्भ समजला नाही.
तुंगदुर्गाच्या पायथ्याशीच गडाबद्दल सुंदर अशी माहिती लावण्यात आली आहे.
इथे बघा नकाशा दाखवण्यात आलेला आहे, तर तुम्ही जर इथे आलात तर हा नकाशा जरूर बघा. तर तुंग म्हणजे शिखर आणि जेव्हा छत्रपती शिवरायांनी हा किल्ला जिंकला तेव्हा याचे नाव kathingad असं करण्यात आलं होतं.
सह्याद्री प्रतिष्ठान ही एक संस्था आहे. दगडी पायऱ्या बनवण्यापासून गडाविषयी माहिती दर्शविणारे फलक या संस्थेने लावले आहेत. साप चावल्यावर काय उपाय करावे याची सुद्धा सुंदर माहिती लावण्यात आली आहे, जेणेकरून ट्रेकर्सना याची मदत होईल.
या इथे बघा सुंदररित्या वीरांच्या वीरगळा जतन करून ठेवलेल्या आहेत. सह्याद्री प्रतिष्ठानने उत्तमरित्या इथे काम केलेलं आहे.
आता चालू झाली तुंगदुर्गाची चढाई. आपल्या स्वराज्यात एकूण 12 मावळ आहेत. त्यातील पवना नदीच्या किंवा धरणाच्या खोऱ्यात वसलेला एक म्हणजे पावन मावळ. तर मावळ म्हणजे काय? साध्या सोप्या भाषेत बोलायचं झालं तर दोन डोंगरामधील गळ किंवा खोरे. एखादी नदी डोंगरावरून खाली उतरते तेव्हा तिथे विस्तीर्ण प्रदेश निर्माण होतो, त्याला मावळ म्हणतात. पुढे याच मावळ प्रांतातून छत्रपतींनी स्वराज्यासाठी सैन्य गोळा केले. ह्याच सैन्यांना पुढे मावळे म्हणू लागले.
थोडासा फक्त 5 मिनिटाचा खडकाळ मार्ग होता आणि लगेच आता परत कातालकोरी पायऱ्याचं दर्शन झालेलं आहे. पूर्वीच्या काळी ह्या पायऱ्या झिजलेल्या होत्या, पण सह्याद्री प्रतिष्ठानने उत्तमरित्या काम केलेलं आहे.
पायऱ्यावरती चढता चढता आपली भेट झाली पुन्हा एकदा शक्तीची देवता म्हणजे मारुतीरायाशी. डोंगराच्या कुशीत बजरंगबली मस्त विराजमान आहेत.
रस्त्यामध्ये पुन्हा एकदा आपल्याला कातालकोरी गुफेमध्ये मारुतीरायाचे दर्शन झालेले आहे. आपण जेव्हा एखाद्या दुर्गावरती जातो, कुठल्याही दुर्गावरती जा तुम्ही, तुम्हाला विविध प्रकारच्या मारुतीरायांचे दर्शन होते. तर वीर चपाटीदान मारुती, माझ्या माहितीप्रमाणे 12 ते 13 असे मारुतीराय आपल्या गडावरती विराजमान आहेत. त्यातली एक ही आहे. बाजूला आहे गणपती बाप्पा. इथून थोडासा मार्ग अवघड आहे, तितका पण नाही, बट इकडे सुंदररित्या रस्सी लावलेली आहे.
इथून मार्ग थोडा खडतर आहे, पायऱ्या तुटून पडल्या आहेत. याचं खरं कारण आहे ते म्हणजे इंग्रज. 18वे शतक येईपर्यंत भारतात दोन सत्ता फक्त उरल्या होत्या, एक इंग्रज आणि दुसरे मराठे. पुढे 1818 मध्ये मराठा आणि इंग्रज यांच्यात निर्णायक युद्ध झाला आणि सत्ता इंग्रजांच्या ताब्यात आली. पुढे संपूर्ण भारतात इंग्रजांनी वचक बसवल्यानंतर सर्वप्रथम इंग्रजांनी मराठ्यांच्या गडांची नासधूस करण्यास सुरुवात केली. गडावर जाणाऱ्या वाटा किंवा पायऱ्या त्यांनी तोफेच्या साहाय्याने उडवल्या. गडावरील पाण्याच्या टाक्यांचे झरे विझवले. असे कुटील कारस्थान इंग्रजांनी केले.
साधारण तुंगदुर्गाच्या बाबतीत म्हणायला गेलं तर 3500 फूट याची उंची आहे. साधारण हा टप्पा सर करण्यासाठी आपल्याला 1 तासाचे कालावधी लागेल. अशामध्येच वरुण राजाचं आगमन झालेलं आहे आणि पायवाटा सुद्धा स्लिपरी झालेला आहेत.
पावसाळा सुरुवात झाली, लगेच वातावरणात गारवा निर्माण झाला, पायवाटा चिकट झाल्या आणि आपण येऊन पोचलो काताल गुफेपाशी. या इथे एक डोंगराच्या पोटात काताल गुफा आहे. तिचा वापर टेहाळणीसाठी होत असावा आणि त्याच्यावरती एक पाण्याचं टाकं दिसून आलं. गुफेच्या वरती जाताना जरा जपूनच, कारण पायवाटा जास्त स्लिपरी आहे.
बाबा ते काढ पहिला आधी.
Are you comedy me?
आळीची आळी नाही, मला आळीची नफरत आहे फुल फटांग एकदम.
हे माझ्या हातावर आलेली आळी.
ओ my God,
मला वाटतं हिरव्या कलरचा साप आहे हा.
बाबो किती डेंजर आहे हातात.
तर पाहता पाहता बघा क्षणार्धात लगेच वातावरण चेंज. ह्याला म्हणतात सह्याद्री, सह्याद्रीचं रौद्र रूप. लगेच वातावरण एकदम बघा, एकदम ढगाळ वातावरण, एकदम फॉगी, समोरचं काही दिसत नाही. जणू आपण एखाद्या स्वर्गामध्ये आलेलो आहोत.
खरा ऍडव्हेंचर आता इथून होणार आहे, कारण वाटेवर पुरुषभर उंची एवढा रानवा गच्च दाटलाय. त्याच्या एका बाजूला खोल दरी आणि दुसऱ्या बाजूला काताल भिंत. अशा गवताल वाटेवरून जाताना जरा जपूनच, नाहीतर थेट खोल दरीतच. मग
बघा आपल्याला केळींचं साम्राज्य बघायला भेटते, पूर्णत्र केळींची झाडं.
इथे एक गोष्ट आमच्या लक्षात आली, ती म्हणजे रानकेळीचे झाड. संपूर्ण गडाभोवती त्यांनी पसारा मांडलाय. त्यात मीत म्हणजे आमचा सवंगडी जणू हट्टालाच पेटलाय.
तर मी तर आपल्याला दाखवेल ह्याला केळी आल्यात का. मी दाखव रे, केळी आल्यात का?
हे रानटी केळी आहे, त्याला काय केळी वगैरे काही येत नाहीत.
कुठे?
नाही येत.
अरे येतात त्याला केळी, मी बघितल्यात.
हो, अरे तीच
अरे येतात, रानटी केळी येतात, छोटी छोटी
रानटी केळी
रानटी
असतात.
आहे.
केळी, फुल येतो त्याला, त्या फुलाची भाजी करतात, पण मी ती अजूनपर्यंत कधी
हा मग
खोक्याची ना, खोक्याची भाजी नाही खाल्ली.
खाल्लेली नाहीये.
अरे बाबा तू जे बोलतो ना खोका, ते दुसरी केळी ती.
खोकळाची
ह्याला ही रानटी केळी, ह्याला फळ येतं छोटं छोटं. मी तुला दाखवेन जर आपल्याला इकडे बघायला भेटलं.
अच्छा फळ येतं.
मीतची समजूत काढली आणि आपण येऊन पोचलो काताल कोरीव दरवाजापाशी. कमानीयुक्त दरवाजा जरा भक्कम वाटला. 1600च्या आसपास हा दुर्ग आदिलशाहीच्या ताब्यात होता. नंतर 1657 मध्ये छत्रपतींनी स्वराज्यात दाखल करून घेतला. गडाच्या माथ्यावरून पवना आणि मुळशी खोऱ्यातील बराच मावळ प्रांत दिसतो. तिकोना, लोहगड, विसापूर, मृगगड, मोरगिरी, कोरीगड असे बरेच दुर्ग इथून दिसतात. त्यासाठी 1660 रोजी या प्रांतावर सुरक्षतेच्या हेतूकरिता नेताजी पालकर यांची नियुक्ती करण्यात आली.
दरवाजापासून पायवाट बघा, एकदम एकदम छोटीशी पायवाट आहे आणि आपल्या लेफ्ट साईडला दरी राहील. तर इथून आपल्याला जाताना एकदम जपून जपून जायचं आहे पुढे. पुढे आपल्याला बुरुजाचं दर्शन होईल. ओके, तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही बुरुजाकडे येत असाल तेव्हा इथून एकेरी पायवाट आहे, म्हणजे थोडीशी खडतर आहे. तर इथून येताना आम्ही एक सुंदर नमुना तुम्हाला दाखवू शकतो की तुमची सेफ्टी तुम्ही कशा पद्धतीने करू शकता.
आज मी मॅड ग्रुप सोबत भटकंती करीत आहे. तर मॅड म्हणजे माउंटेनियर्स डोंबिवली असोसिएशन. अगदी सह्याद्रीपासून हिमालयपर्यंतच्या पर्वतांचा त्यांना बऱ्यापैकी अनुभव आहे. त्यांची एक खासियत म्हणजे ते सेफ्टीचे उपकरण घेऊनच येतात. ट्रेक अवघड असो किंवा सोपा, ह्याचे हे उत्तम उदाहरण. कमानीयुक्त दरवाजा आणि जंग्या बघितल्या. आता निघालो पश्चिम दिशेला असलेल्या बुरुजाकडे. बुरुजाकडे इथून पोचण्यासाठी साधारणपणे 15 ते 20 मिनिटांचा कालावधी लागतो आणि आपण येऊन पोचतो एका मोकळ्या जागेवर, जिथून आपल्याला सह्याद्रीच्या विविध रंगांची उधळण पाहायला मिळते.
अशा प्रकारे आपण येऊन पोचलो तटस्थ बुरुजापाशी. हा पूर्ण आता ढासळलेल्या अवस्थेमध्ये बुरुजाचं दर्शन होत आहे आपल्याला. आणि समोर बघा, एकदम विहंगम दृश्य आहेत, एकदम 360 विहंगम दृश्य आहेत.
फोटो येत नाही.
अशक्य सुंदर. जेव्हा पुरंदरचा तह झाला होता तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी 23 किल्ले मोगलांना दिले होते. त्याच्यामध्ये तुंग किल्ल्याचा सुद्धा समावेश होता. म्हणजे तुम्ही बघू शकतात इतिहासामध्ये या किल्ल्याला किती जास्त महत्त्व होते आणि आज आपण त्याच किल्ल्याची भटकंती करत आहोत. हे आपलं महत्भाग्य आहे. मित्रांनो, आपण बुरुजाकडे येत होतो, पण आपल्याला इकडे अद्भुत वास्तू बघायला भेटते. म्हणजे पूर्वीच्या काळी बघा, शौचालयाची मांडणी बघा, एकदम उत्तम स्थितीमध्ये आहे आणि हे इतिहासातलं उत्तम नमुना आहे. आता मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो कशा पद्धतीने आहे ते.
टॉयलेट है. सैनिक जो रहते हैं ना, सैनिक लोग के लिए ये इधर बनाया है.
बघा,
वो तुरंत डायरेक्ट खाएंगे उधर. अभी इधर
आपण एरवी रायगडावरती शौचालय बघितलं होतं, पण आता आम्ही आहोत तुंग किल्ल्यावरती आणि तो किल्ल्यावरती आम्हाला एक शौचालय दिसले. तर शौचालयाची मांडणी बघा कशा पद्धतीने आहे ती.
तो अभी वो मट्टी में
हे प्राचीन काळी शौचालय बघा, अजूनही उत्तम स्थितीमध्ये आहे. ही पूर्ण अशी मांडणी आहे आणि एकदम तटबंदीला लागूनच आहे. बुरुज आपण उत्तमरित्या बघितला. आता तीच पायवाटेने आपण पुढे पुढे जात आहोत आणि तर आपण आता उत्तमरित्या बुरुज बघितला. हा महादरवाजा पण आपण बघितला होता. सर्वोच्च बागेवर जाण्याचा प्रयत्न करूया. पायवाटा एकदम तुटलेला आहे, दगड आहेत, त्याच दगडी वाटेने आपण वरती जाण्याचा प्रयत्न करूया. एकदम सावकाश सावकाश. भूषण दादा मागे राहिलेले आहेत, पूर्ण ग्रुप आपला पुढे गेलेला आहे.
कारण की आपला चष्मा हरवला होता. बरीचशी मदत आपल्याला भूषण दादाने केली. आणि अशा पद्धतीने आपण गायमुखी दरवाजाच्या आतमध्ये आलेलो आहोत. हा मित्र, या गोमुखी पद्धतीची रचना बघा, एकदम काताल भिंत फोडून बनवलेला आहे आणि एकदम अजून मजबूत स्थितीमध्ये आहे. त्याचा कन्स्ट्रक्शन बघा, एकदम मजबूत स्थितीमध्ये आहे. आणि बहुतेक गडावरती आपल्याला अशा पद्धतीचा दरवाजा आपल्याला बघायला भेटतो. आता मला वाटते यांचे दार सह्याद्री प्रतिष्ठानने आता लावलेले आहेत, पण सध्या ते पण उत्तम आहेत. आणि ते खिळे बघा, एकदम एकदम धारदार, म्हणजे एकदम प्राचीन काळात आपण आलेला भास होतो इथे. आणि त्याला लागूनच बघा लेफ्ट साईडला आणि राईट साईडला पण दोन देवड्या आहेत. पूर्वीच्या काळी इथे सैन्य बसत असावेत.
गोमुखी दरवाजातून प्रवेश केला आणि आपण येऊन पोचलो गडाच्या दुसऱ्या माचीवरती. इथे पश्चिम दिशेला एक बुरुज आहे. आम्ही त्या बुरुजाच्या दिशेने निघालो.
गोमुखी दरवाजापासून आपण थोडंसं वरती आलो आणि एक बुरुजापाशी आलो. इथून सुंदर प्रदेश निहाळता येतो आपल्याला. आणि आता आपल्याला जायचं आहे एकदम सर्वोच्च भागावरती, जिथे तुंगाई देवीचं मंदिर आहे. सो जास्त टाइमपास न करता आपण फटाफट निघूया. आणि आपला ग्रुप वरती गेलेला आहे. पायवाट एकदम चिकट झालेले आहे, तितकं जपून सुद्धा आपल्याला जायला लागेल.
काही अंतर चालून आलो. आयताकृती पाण्याचं भलमोठं टाकं दिसून आलं. पाणी निथल स्वच्छ होतं. त्याच्या बाजूला उजव्या सोंडेचा गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पाचा निरोप घेतला आणि निघालो आपल्या पुढच्या प्रवासाला, म्हणजे किल्ल्याच्या सर्वोच्च भागावरती. सर्वोच्च भागावर जाण्याच्या आधी त्याच्या एका बाजूने काठालगतच एक रस्ता जातो. तो तुम्हाला घेऊन जातो स्तंभात कोरलेल्या पाण्याच्या टाक्याच्या इथे. पण इथून जाताना जरा जपून, कारण सर्व रस्ता केळींनी वेढलेला आहे आणि त्याच्या एका बाजूला खोल दरी आहे.
मित्रांनो, हेच आहे ते स्तंभ टाका, एकदम अजून भुयारामध्ये आहे याचा, पण आपण त्या तिथपर्यंत जात नाही कारण की आम्ही गडाचा पवित्र राखतो. पाणी बघा एकदम शुद्ध आहे, एकदम जबरदस्त, अप्रतिम. कातालात खोदलेलं हे स्तंभ टाका आहे. त्यालाच लागून थोडीशी पायपीट केल्यानंतर आपल्याला पुन्हा एक पाण्याचा टाका बघायला भेटते. हे पण ॲज it is same आहे, डिट्टो. त्याच्या दोन पाण्याच्या टाक्या बघितल्या, भूषण दादाने कुठे नेऊन टाकल्या काय समजत नाही. पूर्ण केळीचं रान आहे इथे, पूर्ण केळीच केळी आहेत. त्याच्यामध्ये आपण जात आहोत एकदम जपून जपून.
तर मित्रांनो, आपण त्या दोन खांबटाका बघितल्या, त्याच्यापासून आपण केलीच्या पायवाट्याने भूषणदादाच्या मदतीने इथपर्यंत आलो. तर हा पोषण बघा, हा बालेकिल्ला दिसतो, त्याच्या जस्ट खाली हा एक अभेद्य बुरुज आहे. टेहाळणीसाठी हा बुरुज वापरला जात असावा. आणि सभोवतालचा प्रदेश बघा, एकदम जबरदस्त दिसतोय. मला हा दिसतोय तिकोना किल्ला दिसतोय, हा मृगगड दिसतोय, नंतर मोरगिरी.
बालेकिल्ल्याच्या खालच्या बाजूला असलेला बुरुज व्यवस्थित बघितला आणि आपण निघालो आलेल्या त्याच वाटेने किल्ल्याच्या सर्वोच्च भागावरती. आता आपण कुठेही स्टॉप घेणार नाही, कारण आपली सर्व मंडळी ऑलरेडी किल्ल्याच्या सर्वोच्च भागावर पोहोचलेली आहे. 10 ते 15 मिनिटाच्या चढाईनंतर आपण येऊन पोहोचलो किल्ल्याच्या सर्वोच्च भागावरती, जिथे तुंगाई देवीचं मंदिर आहे.
फायनली अथांग प्रयत्नानंतर तुंगदुर्गाच्या सर्वोच्च भागावरती आणि अशा पद्धतीने आपण सर केलेला आहे तो कठीण गड, कठीणातला कठीण गड. आणि मला एक दिसतंय इथे, एक पाण्याचं टाकं दिसतंय, पाण्याचं टाकं बघूया आणि तुंगाई देवीचं दर्शन घेऊया आपण आता.
त्या पाण्याला आहे ना
तुंगदुर्गावरील शेवटची वस्तू म्हणजे तुंगाई देवीचं मंदिर. बघा आता गावकऱ्याने इथे आता कापड्याच्या मदतीने तुंगाई देवीला झाकलेलं आहे. पण याच्या अगोदर भूषणदादा इथे आले होते, पण त्यांनी पाहिलं होतं पूर्ण
दगडाचं फक्त
पूर्ण उद्ध्वस्त झालेलं होतं. सह्याद्रीच त्याचं मायबाप होतं. आणि आता बघा गावकऱ्यांनी उत्तम असं ताडपत्रीच्या साहाय्याने शेल्टर बांधलेलं आहे. तर अशा प्रत्येक गडावरती असं झालं पाहिजे, जेणेकरून आपले देवी देवता ऊन पाऊस वारा यांच्यापासून त्यांचं संरक्षण व्हावं. संरक्षण तर आपण त्याचं करू नाही शकत. अशा तऱ्हेने आपला सुंदर पद्धतीने तुंग किल्ला हा एक्सप्लोर झालेला आहे आणि आपण आता थोड्याच वेळानं आता परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. एकदम वातावरण अप्रतिम झालेलं आहे, संपूर्ण धुक्यांची दाट चादर पसरलेली आहे, पूर्ण गड धुकमय झालेला आहे, समोरचं काही दिसत नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत वसुलीचा बराच खजिना लोहगडावरती ठेवला होता. या खजिन्याची निगा किंवा टेहाळणी तुंगदुर्गावरून होत असे, म्हणून याला लोहगडाचं रक्षण कर्ता असेही म्हटले जाते.